आज आपण रवा बेसनचे लाडू बघणार आहोत. तर हे लाडू मी इंदोरला गणपतीच्या मंदिरात गेलेली तेव्हा खाल्लेले आणि खूप टेस्टी लागलेले. तेव्हापासून ठरवलेलं की मला अशा प्रकारचे लाडू बनवायचेत. सर्वात अगोदर इथे कढई किंवा पॅन घेऊन त्यामध्ये 1 कप रवा घ्यायचा आहे, अर्धा कप बेसन आणि 1 कप तूप घेतलेलं. तर 1 कप घेतल्यापेक्षा पाऊण कप घेतलं तरी चालेल, 1 कप जरा जास्ती झालं होतं. आणि तूप घेताना तुम्ही कोणतंही घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं. आणि हे खमंग होईपर्यंत भाजायचं आहे. तर मी कन्सिस्टन्सी बघितलेली तर खूपच पातळ वाटलेलं, तर त्यामध्ये आणखी मी अर्धा कप बेसन घातलेलं. बेसन म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ, म्हणजेच आपण त्याला हरभऱ्याच्या डाळीचं पीठ पण म्हणतो. परफेक्ट प्रमाण घ्यायचं असेल तर 1 कप रवा, 1 कप बेसन आणि पाऊण कप तूप घ्यायचं. अर्धा कप जर तूप घेतलं तरीही चालेल. अर्धा कप जर तूप घेतलं तर त्यानंतर लास्टला जसं लागेल तसं त्यामध्ये मिक्स करता येतं, टाकता येतं. आणि यानंतर रवा आणि बेसन मिक्स केल्यानंतर काय करायचं, गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि मंद गॅसच्या फ्लेमवरती खमंग होईपर्यंत याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं आणि कंटिन्युअसली त्यामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे, अदरवाईज जळण्याची शक्यता राहील. त्यामुळे स्लो शांतपणे हे पूर्णपणे रवा आणि बेसन भाजायचं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजून झालेलं आहे. कन्सिस्टन्सी आणखीसुद्धा थोडी पातळच आहे. तर यामध्ये काय करायचं, खवा असेल ना तर खवा मिक्स करायचा. मी काय केलं, मिल्क पावडर मला मिक्स करायची होती म्हणून मग मी मिल्क पावडर मिक्स केलेली. तर 3 टेबलस्पून मोठे 3 चमचे मिल्क पावडर घातलेली. असेल तर घालायची, अदरवाईज स्किप करायचं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला पाऊण कप सांगितलेलं, तूप पाऊण कप का घ्यायचं आहे, कारण की यामध्ये मिल्क पावडर घालायची असेल तर पाऊण कप तूप ठेवायचं, अदरवाईज अर्धा कप घातलं तरीही चालेल. कारण की आपण मिल्क पावडरचा ज्यावेळेस खवा बनवतो ना तर त्यावेळेस 1 ते 2 चमचे तूप घालावंच लागतं. आणि यामध्ये मी फूड कलर घातलेला केशरी रंग येण्यासाठी. फूड कलर टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर यामध्ये घालायचा नसेल तर स्किप करायचा आहे. पण डार्क केशरी रंग येण्यासाठी मी घातलेला. आणि लाडू बनल्यानंतर आहे ना डार्क केशरी रंगाचे लाडू छान दिसतात दिसायला पण. टोटली पीठ भाजण्यासाठी आपल्याला 10 ते 12 मिनिट लागतात. तर मिल्क पावडर घालायच्या अगोदर हे पीठ मी 5 ते 7 मिनिटपर्यंत भाजलेलं मंद गॅसवरती. आणि मिल्क पावडर घातल्यानंतर याला 5 मिनिटपर्यंत भाजायचं. आणि त्यानंतर यामध्ये बदाम फ्लेक्स आणि काजूचे थोडे तुकडे घातलेले. तर आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. तुम्हाला जर यामध्ये ड्रायफ्रूट्स तुपावरती फ्राय करून घालायचे असतील तर घालू शकता. आणि हे मिश्रण थोडंसं गार होईपर्यंत साईडला ठेवायचं आणि नंतर यामध्ये वेलची पूड घालायची. वेलची पावडर घातल्यानंतर यामध्ये पूर्णपणे मिक्स करायची ती वेलची पावडर आणि त्यानंतर हे पूर्णपणे मिश्रण थंडगार होईपर्यंत तसंच ठेवायचं. आणि त्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची आहे.
जर तुम्ही हे मिश्रण गरम गरम असताना यामध्ये जर पिठी साखर घातलीत तर पिठी साखरला पाणी सुटेल आणि लाडू वळता येणार नाही. तर त्यासाठी पूर्णपणे हे मिश्रण गार करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. तर इथे 1.25 कप मी पिठी साखर घातलेली. जास्ती गोड लाडू हवे असतील तर 1.5 कप घालायची, परफेक्ट मेजरमेंट आहे. जास्ती गोड हवे असतील तर 1.5 कप, अदरवाईज 1.25 कप पिठी साखर घालायची आणि पूर्णपणे पिठी साखर यामध्ये मिक्स करायची आहे. आणि एक लक्षात ठेवायचं की हे मिश्रण आहे ना पूर्णपणे गार झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. उन्हाळ्यामध्ये आपण कोणतेही लाडू किंवा बर्फी बनवतो ना तर ते मिश्रण लवकर गार होत नाही, तर त्यासाठी आहे ना थोडा म्हणजे बराच वेळ लागतो. तर हे मिश्रण थोडा वेळसाठी 5 मिनिटसाठी फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि ते सुद्धा हे मिश्रण रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत याला बाहेर ठेवायचं आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. तसंही उन्हाळ्याचं तूप पातळ राहतं, लवकर गोठत नाही, त्यामुळे तूप थोडंसं कमी प्रमाणामध्ये घातलं आणि त्यानंतर पिठी साखर घातल्यानंतर पण आपल्याला जर लागेल तरच यामध्ये मिक्स करायचं. अशा प्रकारे लाडू वळायचे. लाडू खूप छान झालेले. तर याची तुम्ही बर्फी पण बनवू शकता. हेच मिश्रण ताटामध्ये खोल ताट घ्यायचं आणि खोल ताटामध्ये स्प्रेड करायचं आणि त्यानंतर याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर याच्या बर्फ्या पाडायच्यात. आणि यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर स्किप करायचे, तसेही खूप छान लागतात, टेस्टी लागतात खायला हे लाडू. आणि विशेष म्हणजे यामध्ये आपण पाक तयार करून घातलेला नाही, पिठी साखर वापरलेली आणि प्युअर तुपाचे लाडू आहेत पूर्णपणे. आणि हे लाडू एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा. पण प्लीज एक लाईक करायला विसरू नका.